पहिली रेड शिवराज्यसाठी राज मयेकर, जर्सी नंबर 111 का. लातीने गाडी टिपण्याचा प्रयत्न.
बांधून ठेवले.
जबरदस्त टॅकल इथे शिवराज्यसाठी. रोहित मयेकर आता शिवराज्य संघासाठी रेडिंग करतायत माऊली कृपाच्या कोर्टमध्ये. 6-1. लातीने गाडी टिपण्याचा प्रयत्न, यश आलेलं आहे. पुन्हा एकदा तो टच मध्ये रक्षकाला करण्याचा इरादा होता. आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा उचलण्याचा प्रयत्न आहे रोहित मयेकरचा. आता माऊली कृपाकडून रेडिंग साठी नक्कीच चिरंजीव वास्करची रेडिंग मी पाहिले. खूप चांगलं स्किल आहे त्यांच्याकडे, तगडा ताकदवान आहे. लॉट मध्ये पॉइंट आणण्याचा, मल्टी पॉइंट रेड करण्याची त्यांची खासियत आहे. पाहूया आता शिवराज्य कशा प्रकारे क्षेत्ररक्षण करेल, आपल्या मैदानात बचाव कसा करेल हे पाहणं गरजेचं राहील. एका जागा ठिकाणी खेळतात आणि कधी रेडर जर एका जागा स्थिर झाला तर बऱ्याच वेळेस त्याला ते घातक ठरतं, कारण तुम्हाला सतत पायांची हालचाल करावी लागते, एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्यात यावं लागतं. Do or die third raid आहे शिवराज्यासाठी. संकल्प आले जातात, संकल्प शेलार. उंची आहे, पाहूया आता खेळाची उंची त्याला वाढवावी लागेल. इथे जबरदस्त आहे, चैन मात्र सोडली, त्यामुळे इथे मात्र do or die मध्ये संकल्पने आणली एक गुणाची कमाई. चिरंजीव वास्कर. हा लातीने टिपण्याचा प्रयत्न, खोलवर चढाई, तुझ्या कोपऱ्यात बोनसचा प्रयत्न आहे. लॉट मध्ये मल्टी पॉइंट रेड ही खासियत आहे चिरंजीव वास्करची. 2 गुण ना सर? 2 गुण. क्रिकेटमध्ये तुम्ही आउट झाला तर परत मैदानात संधी नसते, पण कबड्डीत तुम्ही ऑल आउट झाला तरी ऑल इन होता. तुम्हाला आउट केलं का परत तुम्ही तुमचे खेळाडू तुम्हाला इन करू शकतात. ही कबड्डीची खासियत आहे. दोन्हीकडून हा खोलवर चढाई, संकल्प शेलार खूप चांगली रेड आहे. हो, हातीने मारला गाडी. वा, जबरदस्त टच पॉइंट, हँड टच केलाय. एक गुणाची कमाई केली संकल्पने. इथे बोनसचा प्रयत्न, चांगला प्रयत्न, अटेम्प्ट आहे. पाहूया पंच काय निर्णय देतील. हो, इथे मात्र सुरेख ब्लॉक, जबरदस्त ब्लॉक राज यांचा. राज मयेकरनी या रेडरला चालून दिले नाही. दोन्ही रेड वेळेस त्यांची पकड झाली. मुख्य रेडर आहेत माऊली कृपाचे, पण दोन्ही रेडिंगला त्यांना मात्र अपयश आलंय. त्याला प्रत्युत्तर रोहित मयेकर, जर्सी नंबर 69.
हा डायव्ह पण ऍडव्हान्स टॅकल गरज नव्हती. निदान रेषेच्या बाहेर टॅकल करण्याचा प्रयत्न आणि अपयश आले. रेडरला आपल्या जवळ येऊन द्यायला पाहिजे होतं. चिरंजीव मगाच मल्टी पॉइंट रेड आणले, इथे बोनसचा प्रयत्न, यश मिळेल का? खोलवर चढाई करतात, मगाच मल्टी पॉइंट रेड आणले त्यांनी. बोनस आणलाय सुरेख चिरंजीव वास्कर. लगातारच्या रेड मध्ये 3 पॉईंट त्यांनी आतापर्यंत आणलेत मागच्या 2 रेड मध्ये. पुन्हा एकदा रोहित मयेकर, 4 विरुद्ध 1 अशी लढत. दोन जोड्या दोन साखळे आपल्याला पाहायला मिळतात. कोपऱ्यात सूरज एका साईडला पाहायला मिळते. खोलवर चढाई कोपऱ्या जितेश महाराज आपल्याला पाहायला मिळतील. त्यांची वास्कर आहे. बोनस तेव्हा ऑन होतो की कोर्ट मध्ये. सूरज रेडिंग साठी माऊली कृपाकडून उंच पुढा. क्रिकेटचा खेळ अतिशय चांगला आहे सूरजचा. यावेळेस कबड्डी, कबड्डी मध्ये मात्र त्याला पहिल्या रेड मध्ये अपयश. धोबी पछाड केले इथे. संकल्प 3 विरुद्ध 1. रोहितने म्हटलं होतं की थांब मी सेफ रेडिंग करतोय, पण पुन्हा त्यांच्या मनात आलं की संकल्पच रेडिंग करतील. सुपर टॅकल ऑन आहे. इथे संकल्पाला पकड झाली तर 2 पॉईंट मिळतील माऊली कृपाला. पाहूया खोलपर्यंत चढाई. रनिंग हँड टच केला होता याच कोपऱ्यामध्ये. टाइम आउट घेतलाय शिवराज वास्कर. खोलवर चढाई करताना रिकामे आणि माघारी आले. हाफ टाइम होते. जर नसेल त्याला बाद करण्यात येईल. चिरंजीव वास्कर खोलवर चढाई, बोनसचा प्रयत्न, उत्कृष्ट प्रयत्न. शेवटी नजर पंचांची असेल, कारण पंचांचा निर्णय अंतिम निर्णय असेल. चिरंजीव वास्कर खोलवर चढाई, बोनस आहे, कारण रोहितला दिवाळी आहे तर त्यांनी बोनस दिलाय. संकल्प शिला 3 विरुद्ध 1. सुपर टॅकल ऑन आहे. जर इथे पकड केली तर 2 पॉईंट मिळतील माऊली कृपाला. संकल्प चांगली रेडिंग करतायत. खोलवर चढाई संकल्प शेलारांची. 3 विरुद्ध 1 असताना हा इथे चांगली पकड आहे. जबरदस्त टॅकल इथे जितेश महाराज यांचा. माऊली कृपा संघ अर्थात कुडगावचा संघ कधी हार मानणार नाही. कबड्डी त्यांच्या रक्तात आहे. कबड्डी खूप जबरदस्त. इथे जबरदस्त टॅकल राज मयेकरच. चिरंजीव बाद. जबरदस्त टॅकल राज मयेकरच. रोहित मयेकर पुन्हा एकदा सुपर टॅकल ऑन आहे इथे. 3 विरुद्ध 1. रोहित मयेकर.
होळीच्या मैदानात खेळण्याचा प्रयत्न केला तर टी शर्टच फाडली माझी.
घे टी शर्ट फाडला याचा.
ते खेळत आहेत. शेवटची 5 मिनिटं आहेत. माऊली 6, शिवराज्य 8. 2. आपल्या काळात उत्कृष्ट कबड्डीपटू देईल कबड्डी खेळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे कबड्डीची समज आहे. जितेश महाराज पुन्हा एकदा फक्त टच केली आणि परत आले. Third raid do or die Sankalp Shelar. मागे याच खेळाडूला सुपर टॅकल केलाय. यावेळेस मात्र संकल्पने जितेशनी सगळ्यांना सांगितलं थांब थांब आणि तोच गेला पकडसाठी. थर्ड रेड इकडे सुद्धा आहे. जयेंद्र कलर चढाई. हो हो, जबरदस्त टॅकल राज मयेकरचा. बॅक होल्ड पाहायला मिळाला. चिरंजीव वास्कर. हा मध्यरक्षकाला टिपला इथे. संकल्प शेलार जबरदस्त रेडी.
ए हलू नका.
मगाच्या
ए हलू नका, बाजू नाही ती बाजू.
ह्या रेड मध्ये मात्र त्यांना आघाडी आहे. कोचने दिलेली इन्स्ट्रक्शन ते पाळतायत.
अरे ईश्वरी रे आय धड एक मारीन.
इतक्या दिल्या कोचने.
ए ठेव, मारू नका त्याला. इकडे तू समोर ये नाही जायचो.
संकल्प शेलार लगातार रेड करावी लागेल. लाटणी खेळाडू आणावे लागतील. बोनसचा प्रयत्न केला इथे पुन्हा एकदा. हा यावेळेस पहा, हो उचलला आणि फेकलाय. इकडे बोनस मिळेल आणि इकडे एक पॉइंट मिळेल. बोनस घेतला होता चिरंजीवनी, बोनस दिलाय. संकल्प निदान रेषा पार करतायत. बोनस मिळाला होता चिरंजीवला. संकल्प पूर्ण वेळ घेत आहेत आपला. गुणफलक जर आपण पाहिले पण कबड्डीचं मैदान, कबड्डी जर तुम्हाला खेळायची आहे तर ती दुखापती तुमच्या पाचवीला उजलेली आहे, कारण दुखापतीशिवाय कबड्डी खेळ नाही. चांगली पकड आहे. शेवटची 2 मिनिटं सामना संपायला. Third raid do or die.
संकल्प do or die आहे. वेळी तशी संपत चालली. टिकटिक वाजायला सुरुवात झाली. हो, जबरदस्त संकल्प शेलार, 2 गुणांची कमाई केली. वा, टाळ्या वाजतात शिवराज्यसाठी आणि संकल्पसाठी. जबरदस्त संकल्पचा खेळ इथे पाहायला मिळतोय. हो, पुन्हा एकदा राज मयेकर. अफलातून डिफेंडिंग इथे आजची. जितीशांना कुठली संधी दिली नाही. रोनित मयेकर.
अरे टोकू नका रे, टोका कोणाला.
शेवटचं मिनिट पंचांचा. हनुमान, हनुमान जय.
ए, हलू नका रे.
सज्ज राहायचं. लगेच हा सामना. जसे खेळाडू बाहेर येतील तुम्हाला, ते बाहेर येताना तुम्हाला मैदानात इन व्हायचं आहे. जितेंद्र. कोलोर चढाई. स्लेजिंग जशी क्रिकेट खेळायला मिळते. खेळाडू सांगितलं की तू लॉबीमध्ये गेला, बघायला मागे गेला असता तर त्याला लगेच धक्का दिला. चाल होती शिवराजाच्या डिफेंडर. प्रचंड आघाडीवर आहे. तिथे दोनच खेळाडू बाकी आहे. कुठला तरी गडी टिपण्याचा प्रयत्न.